नमस्कार विद्यार्थी मित्रो, आपण GS 1, 2, 3 जो UPSC आणि MPSCचा नवीन पॅटर्न जो आहे तर त्याबद्दल आपण डिस्कशन केलेलं आहे. GS 1ची स्ट्रॅटेजी, 2ची आणि 3ची. आज आपण GS 4 जो नवीन आहे महाराष्ट्राच्या सिलेबसमध्ये, आजपर्यंत हा पेपर डायरेक्ट इनडायरेक्ट कधीच आलेला नाही आहे. GS 1, 2, 3 मधले बरेचसे सेक्शन्स असे आहेत की जे महाराष्ट्राच्या MPSCमध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं कुठं ना कुठं टच त्याचा झालेला आहे. जसं हिस्ट्री होतं, जॉग्रफी होतं, पॉलिटी होतं, सोसायटीचा इनडायरेक्टली टच होताच होता. त्याचबरोबर आपण पाहतोय की इकॉनॉमिक्स, सायन्स, टेक वगैरे हे मुद्दे होतेच, डिझास्टर मॅनेजमेंट होतं, इंटरनल सेक्युरिटी होतं, सर्व होतं. पण इथिक्सचा जो पेपर आहे तो मराठी मीडियममधून किंवा MPSCची तयारी करणाऱ्या, फक्त MPSCची तयारी करणाऱ्या मुलांसाठी हा पहिल्यांदाच हा पेपर आहे किंवा हा सिलेबस त्यांच्यासाठी असल्याचं आपल्याला दिसून येतं. आणि या दृष्टिकोनातून मग आपण नेमकं काय स्ट्रॅटेजी असावी, सिलेबस कसा आहे, याचा अभ्यास काय करायला पाहिजे, या दृष्टिकोनातून आपण हा व्हिडिओ तुमच्या पुढे सादर करत आहोत. GS जो आपला 4 आहे त्या GS 4मध्ये आपण जर पाहिलं तर आपल्याला दिसून येईल की 4मध्ये इथिक्स, इंटिग्रिटी आणि ॲप्टिट्यूड आपल्याला हे टॉपिक या रिलेटेड आहेत. हा पेपर इथिक्सचा पेपर म्हणून ओळखला जातो. साधारणपणे जर बघितलं तर आपल्याला 250 मार्काला आहे हा पेपर आणि याच्यामध्ये दोन पद्धतीनं आपल्याला दिसून येतं की इथिक्स आणि ह्युमन इंटरफेरन्स काय आहे नेमका, इथिक्समध्ये मानवी हस्तक्षेप झाल्यानंतर कसे चेंजेस होतात, नैतिक मूल्य म्हणजे काय आहेत, त्याचबरोबर व्हॅल्यूज म्हणजे काय आहेत, त्यानंतर ॲटिट्यूड आणि ॲप्टिट्यूड, त्यानंतर मग फाउंडेशनल व्हॅल्यूज, त्यानंतर इमोशनल इंटेलिजन्स आणि पब्लिक सर्व्हिसेसमध्ये इथिक्सचा रोल. तर या दृष्टिकोनातून आपल्याला या सिलेबसमध्ये पाहता येऊ शकतं. प्रॉबिटी इन गव्हर्नन्स म्हणजे आपल्याला मोस्टली गव्हर्नन्स चालवत असताना ज्या काही मुद्दे आपल्याला वस्तुनिष्ठता असते किंवा आणखी महत्त्वाचे मुद्दे समोर येतात तर पारदर्शकता वगैरे आहे, तर ह्या सगळ्या बाबींचा आपल्याला या ठिकाणी पाहावं लागतं. थोडक्यात पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशनला टच देऊन हा पेपर असल्याचं आपल्याला पाहायला मिळतो. आणि त्यानंतर मग याच्यामध्ये केस स्टडीजवरती पण प्रश्न विचारले जातात. UPSCचा एक जर आपल्याला हे पाहिलं तर काय दिसून येतं की आपल्याला फर्स्ट पेपर या पेपरमध्ये एक सेक्शन केस स्टडीशी रिलेटेड आहे आणि एक सेक्शन जो आहे तो याच्यातल्या बेसिक व्हॅल्यूज आणि कन्सेप्टवरती आधारित असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं.
इथिक्स आणि ह्युमन इंटरफेरन्समध्ये आपल्याला जर बघितलं तर इथिक्स म्हणजे काय, त्याचे डिटर्मिनंट्स काय आहेत आणि त्याचे कन्सिक्वेन्सेस काय आहेत. म्हणजे इथिक्स असले तर काय होऊ शकतं, नसले तर काय होऊ शकतं. तर या दृष्टिकोनातून आपल्याला इथिक्सचा अभ्यास करायचा आहे. व्हॅल्यूज, मूल्यांचा अभ्यास करायचा आहे. त्याचे डायमेन्शन्स काय आहेत इथिक्सचे वेगवेगळे, तर त्या दृष्टिकोनातून पण हे आपल्याला पाहावं लागतं. त्यानंतर प्रायव्हेट आणि पब्लिक रिलेशनशिपमध्ये इथिक्स म्हणजे नैतिकता किंवा मोरॅलिटी जी आपण म्हणतो तर ती कशी असली पाहिजे आणि काय नाही. ह्युमन व्हॅल्यूज काय आहेत इथिक्सच्या, फॅमिली म्हणून काय आहे, सोसायटी म्हणून काय आहे, एज्युकेशनल इन्स्टिट्यूशन्स ज्या असतात त्याच्यामध्ये त्या माध्यमातून इथिक्स आपण कसं शिकतो आणि त्या माध्यमातून आपल्याला कसं आपली सोसायटी डेव्हलप होते हे आपल्याला पाहता येतं. त्यानंतर ग्रेट लीडर्स जे आहेत तर त्या ग्रेट लीडर्स त्यांनी इथिक्स म्हणजे व्हॅल्यूज काय दिलेले आहेत, सोसायटीला काय व्हॅल्यूज दिलेले आहेत, या अनुषंगानेही प्रश्न विचारले जातात. याच्याशी रिलेटेड रिफॉर्मर्स असतील, सोसायटीशी रिलेटेड, पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशनशी रिलेटेड असतील, विचारवंत असतील किंवा आपल्या देशामध्ये कॉन्ट्रीब्यूट करणारी एखादी व्यक्ती असेल, जसं महात्मा गांधींच्या कोटेशनवरती प्रश्न येतो, अब्राहम लिंकनच्या कोटेशनवरती प्रश्न येतो, तर त्या देशामध्ये त्या व्यक्तीचं योगदान आणि मग त्या दृष्टीनं त्यांना काय व्हॅल्यू सेट केलेले आहेत, तर या दृष्टिकोनातून प्रश्न विचारले जातात हे आपण पाहतो. इथं ॲटिट्यूड म्हणून काय आहे, तर याचं जर बघितलं तर ॲटिट्यूड नेमकं काय, कसं त्याचा इन्फ्लुअन्स होतो, रिलेशन बिहेवियरल जे सायन्स आहे त्याच्यामध्ये मोरल आणि पॉलिटिकल ॲटिट्यूड कसे आहेत, म्हणजे माणसाच्या स्वभावाच्या अनुषंगानं कल आपण त्याचा विचारात घेतो आणि सोशल इन्फ्लुएन्सेस कसे त्याचे निर्माण होतात आणि कशा पद्धतीनं त्या कलाचा त्याचा निर्णय क्षमतेवरती परिणाम होतो, या दृष्टिकोनातून आपल्याला या ठिकाणी विचार करावा लागतो. त्यानंतर मग ॲप्टिट्यूड आणि फाउंडेशनल व्हॅल्यूज, ॲप्टिट्यूड आणि foundational values of civil services for civil services. म्हणजे आता एखादी आपण जर बघितलं तर याच्यामध्ये सिव्हिल सर्वंटमधून काम करत असताना साहजिकच आहे की आपल्याला त्या ठिकाणी सिव्हिल सर्वंट म्हणून बेसिक काय आहे, त्याचं सिव्हिल सर्वंट कशासाठी जातोय, कोणासाठी जातोय, या दृष्टिकोनातून फाउंडेशनल जे व्हॅल्यूज आहेत त्या दृष्टीनं प्रश्न या ठिकाणी विचारले जातील. त्यानंतर इंटिग्रिटी, इम्पार्शलिटी, नॉन पार्टिसनशिप या दृष्टिकोनातूनही प्रश्न विचारले जातील, कारण एखादी सिव्हिल सर्वंटसाठी ते आवश्यकता आहे, ती आवश्यकता आपल्याला या ठिकाणी प्रश्नाच्या स्वरूपातून पाहायला मिळते. त्यानंतर objectivity, dedication to public service, empathy, tolerance आणि कम्पॅशन हे जे काही त्यातल्या कन्सेप्ट आहेत तर या कन्सेप्टवरती आधारित प्रश्नही या ठिकाणी विचारले जातात, हे आपण पाहतो. त्यानंतर इमोशनल इंटेलिजन्स, कारण काय आहे की एखादा प्रशासक, एखादा अधिकारी काम करत असताना त्याच्यावरती ज्या काही वेगवेगळ्या सोसायटियल व्हॅल्यूजचा परिणाम होतो, इमोशन्सचा परिणाम होतो, तर त्या दृष्टिकोनातून त्याला बेसिकली कसं टॅकल करता आलं पाहिजे या दृष्टिकोनातून आपल्याला इमोशनल इंटेलिजन्स या कन्सेप्ट आपल्याला या ठिकाणी पाहाव्या लागतील. Utility and application in administration and governance, म्हणजे एखादे निर्णय घेताना हा जो पार्ट आहे हा केस स्टडीचा सॉल्व्ह करत असताना आपल्याला उपयोगाला येतो. त्यानंतर emotional intelligence in leadership conflict resolution, म्हणजे फर्स्ट केस स्टडीमध्ये तुम्हाला सांगायचं आहे की तुम्ही काय निर्णय घेतलेला आहे आणि का घेतलेला आहे आणि कशा त्याचे परिणाम काय होणार आहेत. तर या दृष्टिकोनातून हा पॉइंट तुम्हाला केस स्टडीज सॉल्व्ह करताना महत्त्वपूर्ण ठरतो हे आपण पाहतो. त्यानंतर इथिक्स इन पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन. आता पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन आणि इथिक्स, कारण पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये जर इथिक्स नसतील तर मग ते अनार्की होती किंवा एक प्रकारे बेबंदशाही होती. आणि मग या दृष्टिकोनातून आपल्याला त्याचे प्रॉब्लेम्स, त्याचं स्टेटस काय आहे, त्याचे प्रॉब्लेम्स काय असू शकतात, इथिकल कन्सर्न्स काय आहेत, डायलेमा काय आहेत गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट इन्स्टिट्यूशन्समधले, त्यानंतर लॉ, रूल्स, रेग्युलेशन्स आणि consensus sources of the ethical guidance. तर आपल्याला मोस्टली जर बघितलं तर हे सर्व काही आहे हे डायरेक्टली कोरिलेट करतं केस स्टडीजना. तर या दृष्टिकोनातून आपल्याला केस स्टडीजच्या अनुषंगानं प्रश्न या ठिकाणी पाहायला मिळतील. याच्याशिवाय आपल्याला जे काही गव्हर्नमेंटच्या वेगवेगळ्या स्कीम चालवल्या जात असताना काय होऊ शकतं काय नाही या अनुषंगानं प्रश्न या ठिकाणी पाहायला मिळतात, तर ते या दृष्टिकोनातून मिळतात. कन्सेप्ट ऑफ पब्लिक सर्व्हिसेस, म्हणजे आपण जे काही आता म्हटलं की नेमकं बेसिक काय आहे पब्लिक सर्व्हिसचं, philosophical basis of governance, governance कुणासाठी आणि कशासाठी चालवायचं या दृष्टिकोनातून त्याचं बेसिस काय आहे, information sharing and transparency in government, म्हणजे शासन पद्धतीमध्ये ट्रान्सपरन्सी असणं का गरजेचं आहे काय नाही, राईट टू इन्फॉर्मेशन ॲक्ट काय आहे, कोड ऑफ एथिक्स आणि कंडक्ट रूल काय आहेत. कारण काय आहे की कुठलाही कर्मचारी म्हटल्यानंतर त्याच्यासाठी काहीतरी कधीतरी सोसायटी म्हटल्यानंतर व्हायोलेशन्स होणार, कुठले तरी रूल्स तुटणार, काहीतरी होणार, मग त्या दृष्टिकोनात कोड ऑफ कंडक्ट काय असतो, सिटीजन चार्टर काय आहे, लोकांची जे काही नागरिकांची कर्तव्य काय आहेत, अधिकार काय आहेत, त्यांना शासनाकडून शासनाची कर्तव्य जे नागरिकाप्रती आहेत ते काय आहेत, या दृष्टिकोनातून सिटीजन चार्टर आपण पाहतो. त्यानंतर work culture, quality of service delivery आणि चॅलेंजेस ऑफ करप्शन या दृष्टिकोनातून पण प्रश्न विचारले जाऊ शकतात.
तर सिलेबसमध्ये हे पॉईंट्स असल्याचं आपल्याला दिसून येतं. जे काही वरचे पॉईंट्स आपण बघितले त्याच पॉईंट्सला धरून केस स्टडीजवरती म्हणजे डायरेक्टली तुम्हाला एखादी सिच्युएशन सांगितली जाईल आणि त्या सिच्युएशनवरती तुम्हाला प्रश्न विचारला जाईल आणि मग त्याला उत्तर दिलं जात असताना तुम्ही त्या सिच्युएशनमध्ये तुम्ही स्वतः कसा निर्णय घेणार, कसा निर्णय घेतला असता, तो निर्णय का घेतला आहे, त्याचे कन्सिक्वेन्सेस काय असू शकतात, पॉझिटिव्ह काय आहेत, निगेटिव्ह काय आहेत आणि तुम्ही निवडलेला जो निर्णय आहे तो योग्य कसा आहे, हे सगळं केस स्टडीच्या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी उत्तर प्रेझेंट करायचं आहे. तर या दृष्टिकोनातून हा पेपर जो आहे हा पेपर फक्त बुक्सवरती आधारित नाही आहे. NCERT वाचल्या, ARCचे रिपोर्ट्स वाचले, लेक्सिकन वाचलं किंवा आणखी टाटा मॅग्रॉ पुस्तक वाचलं, याच्यातून फक्त तुम्हाला सर्वच काही होईल असं काही नाही आहे. तर हे तुम्हाला बेसिक फक्त फाउंडेशन देतं, परंतु याच्यामध्ये तुम्हाला कन्सेप्ट तुमच्या तयार असणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही विचार कसं करताय हे डिपेंड्स आहे सगळ्या गोष्टीवरती. तर या दृष्टिकोनातून आहे की हा पेपर जो आहे हा एखाद्या व्यक्तीचं किंवा एखाद्या विद्यार्थ्याचं प्रतिबिंब दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी या पेपरमधून होतो, हे आपण दिसून येतं. तर या दृष्टिकोनातून केस स्टडीज तुमच्या केव्हा चांगल्या सुटतील, त्यावेळेस बेसिक तुम्हाला प्रिन्सिपल्स, बेसिक कन्सेप्ट ज्या आहेत त्या व्यवस्थित समजल्या असतील तर. तर या दृष्टिकोनातून आपल्याला जर बघितलं तर हे सगळ्यात महत्त्वाचं आहे की हे बुक्स लिस्ट जे आहे NCERT, ARC report, lexicon किंवा सुब्बारावचं पुस्तक जे आहे ते पहा. केस स्टडीज मागच्या प्रिव्हियस इयर पेपर्समधून सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा. वेगवेगळ्या सिच्युएशनमध्ये एखादा अधिकारी कसा काम करू शकतो, कसा विचार करू शकतो, तर त्या दृष्टिकोनातून विचार करायला सुरुवात करा. या पद्धतीनं तुम्हाला मागच्या PYQ, previous year question papers हे तुम्हाला खऱ्या अर्थानं गाईड करतील या पेपरसाठी कशा पद्धतीनं तुम्हाला लिखाण करायचं आहे आणि काय नाही ते. या पेपरमधून तुम्हाला निश्चितच बरीचशी माहिती आणि एक आयडिया आलेली असेल की काय नेमकं या पेपरमध्ये आहे. तर या दृष्टिकोनातून हा व्हिडिओ छोटासा तुमच्या पुढे सादर आहे. तुम्ही याला लाईक करा, सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओमध्ये आपण एसेबद्दल काय नेमकं कशा पद्धतीने एसेची तयारी करावी या दृष्टिकोनातून पाहूया. धन्यवाद.